टायगरची गुडमॉर्निंग झाले. ए तागुली, इकडे ये, सर्वांना गुड मॉर्निंग कर बाबुडी. ए सोना, खाली नको जाऊ. नो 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 नो, चल इधर आजा, कम. आलं माझं बाळ, आलं माझं बाळ. सर्वांना गुड मॉर्निंग कर, कर गुड मॉर्निंग कर. तागुली आले, आले. आबा का बघा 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 बघा, पोरगा बघा कसा करतोय. थांब थांब, मला मागं सरकू दे. गेला दादाला उठवायला आता. ते बघा, दादा झोपलाय तिथं आणि हा पोरगा तिथं उठवायला गेलाय दादाला. उठू नकोस, उठू नको हा अजिबात. हा, इथेच बसून राहा गपचूप. हा बघा, tiger माझ्या सकाळ सकाळी उठलाय. हा, आला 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 आला. सर्वांना सर्वांना पप्पू दे, पप्पू दे. गुड मॉर्निंग. अजून एकदा दे, अजून एक पप्पू दे, पप्पू दे. tiger, आपल्या फ्रेंडला पप्पी दे, सगळ्यांना पप्पू दे, पप्पू दे. नाही द्यायची आता, बस झाली एकदाच. tiger, सर्वांना हाय कर, हाय कर सर्वांना, सर्वांना हाय कर, हाय कर. नाही, अजून टायगरला झोपायचंय बघा. अगं म्हणजे दोघीला अजून झोपायचे. बस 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 बस. काय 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 काय, अशी तुला मांडीवर झोपव बोलतोय. अशी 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 अशी. अगं काय, मला पाय काढ बोलतोय. आता का जा ना, एकट्याला झोपायचं ना, जा ना आता. का आता मान चोळ बोलतोय बघा. चोळू मान, काढा पट्टा. <laughs> अरे माझी गबडी लय हुशू आहे ती, लय हुशू बावडी आहे. बस. काय काय काय, हा हा हात, हा हात, हा हा हात घे, पकड आणि चल बाहेर घेऊन म्हणतोय. थांब, तुला बाहेर न्यायचंय ना, दे आता त्याला बाहेर जायचंय ना. हा चल, उघड दरवाजा, उघड उघड, तू उघड उघड, जोरात उघड. हा उघड उघड. अरे उघड ना लवकर, माझ्या हातात बघ काय डब्बे आहेत सगळे. उघड. हा, गुड बॉय. थांब, इथून जाऊया, इकडून या. हा थांब, इकडून या, इकडून बाबडी. थांब, इथं सगळा पसारा पडलाय आणि आता याला घेऊन जायचंय फिरायला बाहेर. हा ये इकडून. गेला कुठं काय तुला? हा चला. कुठं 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 फिरायचं कुठं?
आले ना आता, आले ना, कशाला ओरडतोय? कुठं मांजर आली का बघ झाडावर, झाडावर आपले मांजर आली. कुठे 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 कुठे? बघ बघ बघ, वरती उभा राहा, उभा राहा, इकडे या, इथं इथं. त्याला नको मारू, ते येड्याला मारायला गेला तर बघा, ते बघ येड्याला मारायला गेला. अरे झाडावर, no no no. Tiger mummy घरी जाऊ, जाऊ मी चालली, बाय बाय, जा चालली मी. तू येड्याला मारत बसलास ना, इकडे ये लवकर. इथं झाडावर बघ मांजर आहे का? हे बाई इथं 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 या, या इथं, चल काम. हे बाई बाई बा tiger तिकडं नाही, लवकर या इकडं. काय आहे तिथं, काय आहे? काय तिकडे चल बोलतोय. सकाळ सकाळी लय ताकद येते का रे तुला? लय ताकद येते का? हा मांजर बघ म्हणते, जमत नाही का? झाडावरून गेले मांजर, मगाशीच गेले तिथून. कुठे गेली मांजर? कुठे गेले? असा फिरत पाहिजे याला फिरायला. रोज सकाळचा फिरव मला, फिरव नुसतं फिरवत बस. सगळ्यांच्या घरी जा घेऊन आता म्हणून. आता त्या तिकडे समोरच्या तिकडे मागं नाही का गेलेलो आपण, हे बघा त्या समोरच्या घरात, या घरामध्ये अंजूच्या आणि साक्षीच्या त्या घरात, तर त्यांच्या तिथे आता गावावरून भरपूर पाहुणे आले, त्यांच्या घरात थोडा कार्यक्रम होता म्हणून. तर आता तिथे कसं काही घेऊन जाऊया पाहुण्यांमध्ये, सगळे पाहुणे पळवून लावला. आणि तिकडेच बघतोय ते बघा, तिकडे चल बोलतोय. तिकडे नाही जायचं, नो नो, तिकडे नाही जायचं, इकडे या. मी जाऊ घरी? जाऊ? नको जाऊ ना मग, मग इकडे ये लवकर. जाते मी, जाते. <laughs> नको जाऊ, नको जाऊ. बरं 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 बरं, पकडायला आलंय. नाही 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 जात, नाही जात. गोड ग माझं बाळ ते, गोड बाळ ते. तिकडे काम चालू आहे ना, मशनीचा आवाज येतोय, रूमचं काम चालू आहे तिकडे. आता हा पोरगा मला म्हणतोय फिरव मला, तर कुठं फिरू याला, माझ्या पायात चप्पल पण नाही तरी. चल चल जाऊ, चल चल भैयांच्या वस्तीमध्ये जाऊ. ये इकडं, इकडे ये, इकडं इकडे इकडं. भैयांच्या इथं जाऊ चल. भैया लोक कामाला गेलीत का नाही काय माहिती आता. बरेच दिवस झाले व्हिडिओ नाही आला, भैया सगळे कामाला गेलेले आहेत, अर्धे इकडे झोपलेले आहेत या घरामध्ये. हे बरा चल चला.
कुछ नहीं करेगा, कुछ नहीं करेगा. वो रोज आता है इधर घूमने को. वो मेरे को बोलता है सबके घर पे लेके मेरे को घुमा के लेके आए. हाँ, ऐसा बोल रहा है. चल या, चल. अरे झोपलाय काय, त्याला उठवतोय. चल ये लवकर, सगळ्यांना उठवतोय. इकडे या. मांजर भेटली, झालं झालं, मांजर भेटलेली आता. आता चांगलीच मांजरीचं झालं असतं काम. दरवाजा काय लावून, नाही तर घरात येईल. No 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 no. ए नको जाऊ गटारात, पडशील tiger. गेली मांजर, चल. तर मांजरीच्या मागं लागलाय. कुठं गेली? पळाली, घाबरली टागुडीला. गटारात गेली, गटारात गेली. चल, वास घेतोय. ए पोरा, तिकडे जाऊ नको, घाण आहे सगळी. इकडे या. चल मी चालली, बाय बाय बाय. कुठं शोधतोय काय माहिती तिला. ए ती गेली, ती शहाणी मांजर आहे, येडी नाही तुझ्यासारखी बसली तिथं शोधत. ती झाडावरून पळाली पण वरती. चल हे बघ, चल लवकर चल. कळतं ना एकदा. आता त्यांच्याकडे जाऊ नको, ते नवीन नवीन आलेत ती लोक. आता अर्धे आता आलेत, अर्धे पहिले आलेले आहेत. हा बघा, त्यांच्यातच जातोय सारखा. हा बघा काय यांच्याकडे आहे जरा. काय बघतोय त्यांच्या सगळ्या सामानांचा वास घेतोय. काय आहे ते कामाचं आहे त्यांचं ते बघ, बॅटरी आहेत सगळ्या, कामाचं आहे त्यांची वस्तू. ए जासूस, चल. जासूस आहे हो. जाऊ का घरी? चला अंजूकडे, चला अंजूकडे. ती बघ तिकडं पण नाही, या घराला पण टाळा आहे. सगळे गेले कामाला, सब गए काम पे. tiger को कोई नहीं लेके गया. ते पण गेले, ते पण भैया गेले, ते भैया काका गेला. चल चल लवकर, चला चला, कोण नाही. हा यांच्या पण घराला टाळा आहे बघा. बघा किती जणांच्या घरांचा वास घेतोय हा बघा. आता यांच्या पण घराला टाळा आहे, बंद आहे त्यांचा पण घर. चला, कोण नाही आहे तुला घेवायला आता. एवढा शहाणा आहे ना, आता त्यांच्या घराजवळ येतो, पण नंतर तिथून जर त्यांना येत असतील ना रस्त्यावरून, तर त्यांना भुकत राहतो, येऊ देत नाही. असं चाप्टर आहे हा पोरगा. येऊ का? येऊ? चला अंजूकडे चल. बा मी चालली, बाय बाय. ए इकडं गेला, गेला घरात. लादी पुसली? हा बरं, हा बघ वाट बघतोय.
इकडे बसली टायगरची वहिनी.
टागुडी.
ही बघा टायगरची वहिनी.
बासना टागुडी. बाबू.
ए अरे नको, ए नको नको, ते नको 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 नको.
इकडे इकडे इकडे.
आपण नवीन बाळ आणायचं, नवीन बाळ आणायचं. य
ये ये ये, इथं ये, इथं ये.
कुठे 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 जायचंय, कुठे जायचंय? अरे कुठे कुठे जातोय?
अरे बेड तिकडे टागुडी.
बेड विसरला तो. सगळे बसलेत ना. हा हा. ए गाडीचे पाय घेऊन वर बसला. ए येड्या. हा काय काय
टागुडी, ए टागुडी. हे बघ, हात लाव, हात लाव.
मऊ मऊ लागतोय, मऊ मऊ लागतोय.
ओ बाबा लाव.
बघ ती घाबरली, तिकडे बसली कोपऱ्यात.
हे बघ, हात लाव त्याला, हात लाव.
ही नाही घाबरत आहे ना? तू नाही ना घाबरत?
सोनू, सोनू, हात लाव त्याला, हात लाव. टागुडीला हात लाव.
वास घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे. हा एकदा वास घेतला ना मग काय नाही, मग हे होतो, ओळखीचा होतो त्याच्या.
टायगर.
ए परा तिथं जाऊ नको, काय नाही, काय नाही बनवलंय, चल. सारखा वास घेतोय. वर बस, जा जा वर बस, जा वर बस, हा जा बस.
कसं पळत आहे वरी बस म्हणलं.
मग
बस बस बस.
बघा लय दिवस झाले ना आला नव्हता अंजूच्या इथं ना.
ते रौंदळ होता ना पाहुण्याचा.
हा पाहुणे होते म्हणून म्हटलं नको, नाही तर पाहुण्यांना पळवायचा. हा पाहुण्यांना पळवायचा कार्यक्रम होता ना. मावशीचं वर्ष श्राद्ध होतं. या आमच्या मावशी मला दाखवते, हे बघा या मावशी. तर त्यांचं वर्ष श्राद्ध होतं म्हणून इथं पाहुणे भरपूर आलेल्या घरामध्ये अंजूच्या इथं. त्यामुळे टायगरला काही येता आलं नाही रोज रोज. म्हणजे मी घेऊ तो रोज मला बोलायचं चल चल, पण मी त्याला आणलंच नाही. म्हणलं नको, पाहुणे आहेत सगळे, जाऊ इकडं तिकडं पळत सुटतील.
tiger tiger.
तो तुला आवाज देत आहेत. ए ए येड्या,
tiger. थांब टागुडी, इकडे इकडे इकडे. थांब, त्याला वास येऊ दे.
घेऊ दे. काय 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 बनवले? मच्छी बनवली, चिकन. हा बघा, हा बघा जासूस बघा. आता हा आलं, पाय ओले गेले का टायगर?
तुझी बहीण आहे लादी पुसायला.
अरे पर मांडणीत तोंड, मांडणीत तोंड. हा
तुझी बहीण आहे ना लादी पुसायला परत.
हा बहीण आहे, वहिनी आहे, है ना? ही बहीण अंजू,
हाय.
टायगरची बहीण आहे ही, है ना? पण रक्षाबंधनला घाबरते, येत नाही टायगरला रक्षाबंधनला. मी तुम्हाला सांगायची राहिलेली की तुम्हाला वाटलेलं साक्षी आणि राणीच फक्त बहीण, तर तसं नाही. ही एक
टायगरची बहीण आहे मी.
हा अंजू, अंजली.
टागुडी.
म्हणजे ही पण समीरला, सुमितला राखी भरपूर वर्षापासून, आम्ही जसं इथे राहायला आलो ना, जसं 20-22 वर्षापासून ती पण राखी बांधते है ना.
हाय हाय.
हां आणि आता टायगरला
थांब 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 थांब.
झालं झालं का? असं पाड ते सगळा पसारा काढ त्यांचा. हा, आणि तुटू दे काय पण.
भरपूर दिवसातून आला ना ग तो.
मग अंजूची मम्मी आली ना, मग चांगली बदडून काढील. काय याला वास येतोय ग? हा काय असं करतात कोणाच्या पण घरी आल्यावरती? तुला घेतील का कोण घरी मग? काय अगं बाई, बघा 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 बघा, किचनवर चढून चढून फार वास घेतोय. बघा बघा, हा जासूस हिला पाडायचा.
Tiger tiger.
अरे काय काय अंजू, खरं खरं सांग, मटण बनवलंय ना?
मटणच बनवलंय.
बनवलंय बनवलंय बनवलंय. लपून ठेवलं ना?
बनवलंय ना?
लपून ठेवलंय तुम्ही लोकांनी. कुठे ठेवलं मटण?
काय? अरे काय नाही.
अरे मावशीला भुकतोय येड्या, मावशी आहे ना अंजूची.
म्हणतोय काय किती
नो नो नो, नाही, तो असाच, तो असाच. हा पप्पी घेतोय. अरे मावशी आहे ना, मावशी आहे ना, मावशीला भुकतोय.
काय झालं?
काय केलं?
काहीतरी सांगतो मला.
काय सांगतोय?
काय काय?
काय तुम्ही द्या मला, मटण बनवलंय ना. अरे गावी पळून लावतोस का त्यांना? आताच राहतील कुठे 2 दिवस तर. अरे येड्या, हा काय पाहिजे तुला?
काय पाहिजे? काय पाहिजे?
दादागिरी करतो एक तर येतो तर येतो रे.
काय पाहिजे? काय पाहिजे?
आपलं घर आहे. वहिनी कुठे तुझी वहिनी? वहिनीला आवाज दे. ती बघ, ती बघ, ती बघ, तिकडे कपडे धुते. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
ए तागडी,
जा तिला आवाज दे.
tiger, काय करतो तू? घरात जा, घरात जा, घरात जा.
आता नको घरात, परत घाणपाय घेऊन येईल मग वल्ले सगळे. बस झालं, चला चला घरी चला. हा बस झाला, नको तिकडे नको जाऊ, नाही चला आपल्या घरी. ए नको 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 नको, पाहुण्यांना पळवायला लागलाय भुकून. कुठे गेला आता?
अगं तो विचारत असेल कोण आहे तुम्ही लोक, कधी आलात?
हा, ए, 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 इकडे इकडे, नो नो नो, चल कम चल. हो मी चालली इकडे, बाय बाय. चला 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 चला, माझ्या आधी पळ.
टायगर लावा दे ना.
टायडल टायडल.
ऑनलाईन आहे म्हणून बोललो.
झालं, चला घरात, चला चला आता चला. हा चला, डायरेक्ट घरात जायचं. Good boy, good boy. तागुडी कुठं गेली माझी? तागुली कुठं गेली? कुठं गेली तागुली? इकडे येऊन बसली. आबाशा छान हा पोरा, मस्त चांगले घाणपाय घेऊन येऊन वर बसला. आता सुमितच्या बाजूला झोपा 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 तिथं.